तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी, मान्सूनचे दिवस असल्यामुळे आज आपण पुन्हा एकदा निघालोय धबधबा बघायला, जो की सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध धबधबा आहे.
केळवलीला हाच रस्ता जातो ना? हा चालतंय.
केळवली धबधबा, जो की सातारा जिल्ह्यापासून जवळपास तीस किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा जावळी तालुक्यात येतो. धबधब्याकडे जाण्यासाठी चांगले रस्ते आहेत आणि इथे पोहोचणेही खूप सोपे आहे.
हम्म दरड कोसळली इथं.
गाईज, तो दिसतोय.
या धबधब्याला येण्यासाठी तुम्ही सातारपासून बसने किंवा आपल्या स्वतःच्या बाईकवरती किंवा कारने सुद्धा येऊ शकता. केळवली गावात आल्यानंतरनं गावात शिरतानाच आपण गाडी पार्किंगला लावून तिथून चालत ट्रेक चालू होतो, जो की केळवली गावातूनच पुढे जातो.
पोचलोय. हेच ते मंदिर. आता इथून ट्रेक चालू करायचा आपल्याला. आपले दोन भाऊ थांबले तिथं. गाईज, आधी कोंबड्या दिसत नव्हत्या, पण आता श्रावण सुरू झाला की कोंबड्या दिसायला लागल्या सगळ्या.
आवाज येत नाही रे वाऱ्यामुळे.
काय आमचं लक खराब आहे, आम्हाला खायचं नाही, त्यामुळे आता गप बसायला लागतं.
फायनली आपण गाडी पार्क केलेली आहे केलो केळवली <clears throat> धबधब्याच्या पार्किंगला. आता ट्रेक चालू केला आहे आपण. तुम्हाला दाखवतो रस्ता. जंगल ट्रेक आहे पूर्ण. जंगल ट्रेक करतच आपण जाणार आहे. ट्रेक चालू झाला की आपल्याला असे छोटे छोटे रस्ते, धबधबे दिसतात आपल्या रस्त्यात जाताना. ते छोटे छोटे धबधब्यांचा अनुभवही आपल्याला घेता येतो. खूप छान वातावरण आहे इथं. इकडं इकडच्या स्थानिक लोकांनी भात शेती केली आहे. इकडे साईडला बघा सगळी हिरवळ दिसते का नाही, पाणी साठलेलं दिसते शेतात, ती भात शेती केली आहे. पूर्ण इकडं पूर्ण जंगल आणि पूर्ण देवराई आहे सगळी.
पूर्ण असा कडक व्ह्यू आहे. तर मित्रांनो, आपला ट्रेक अजून चालूच आहे. पूर्ण जंगल ट्रेक आहे. पुढं आलोय, पुढं बघा इथं मोठा दगड दिसतोय. या दगडाच्या डाव्या साईडनं न जाता उजव्या साईडनं आपल्याला सरळ पुढं जायचं आहे. हा सरळ पुढं कंटिन्यू ट्रेक धबधब्याकडे रस्ता जातो. तर कंटिन्यू या रस्त्यानं सरळ चालत जायचं. वाट तशी चांगली आहे, जंगल ट्रेक जरी असला तरी धबधब्यापर्यंत जायला वाट चांगली आहे. थोडंफार आता पुढं काहीतरी बघूयात आपण, तुम्हाला दाखवतो वाच काय वाट काय कशी आहे ती. चला,
केळवली गावातून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर असलेला हा जंगल सफारी करत आपल्याला ट्रेकचा अनुभव घेता येतो. जंगलातून धबधब्याकडे पायवाट चालत जाते आणि इथला अनुभव आणि निसर्गाचं सौंदर्य बघून एक वेगळीच चाहूल आणि मजा अनुभवता येते.
तुम्ही बघू शकताय धबधब्याच्या आसपासचा परिसर जो आहे का नाही, जो की परिसर हिरवाईनं नटलेला आहे. खूप असा सुंदर परिसर आहे आणि एकदम शांतता आहे इथं. शांतता, पाण्याचा आणि वाऱ्याचा आवाज सोडला ना तर पूर्ण शांतता आहे इथं. आणि असलं फील भारी आहे ना इथं की सांगण्यापेक्षा तुम्ही जर अनुभवलं ना तरच एक नंबर आहे. तर अवश्य या तुम्ही केळवली धबधब्याला भेट द्यायला. तुम्ही समोर बघू शकताय आपण धबधब्याच्या खूप जवळ आलेलो आहे. आपल्याला धबधबा दिसतो इथून. चला, अजून थोडा एक पाच दहा मिनिटाचा रस्ता राहिला आहे. आपण धबधब्याचा अनुभव धबधब्याच्या शेजारी गेल्यानंतरच अनुभव येतो.
हा पप्या जा पुढं. नाही घसरेल हो, शेवाळ असेल. गाईज तो कसा कसा व्ह्यू दिसतो कडक. हाय चिखलात चालायला लागतं अशा येताना नीट या.
आता खरी मजा आहे ट्रेकला. मग फक्त काय रस्त्यावर पाणी कुठं नव्हतं, चिखल नव्हतं, काय नव्हतं. आता काय गुडघ्या एवढा पाणी चिखल चिखल.
तर मित्रांनो, फायनली आपण स्वर्गाच्या लोकेशनला येऊन पोचलोय. तुम्ही बघू शकताय, हा जो दिसतोय आपल्याला समोर तो केळवली धबधबा आणि त्याचं सौंदर्य आणि रूप. धबधब्याच्या जवळचा परिसरही खूप सुंदर आणि हिरवागार आहे. त्यामुळे पर्यटकांना इथे शांतता आणि रिफ्रेश झाल्यासारखा अनुभव येतो. हा धबधबा म्हणजे पर्यटकांसाठी एक सुंदर ठिकाण आहे. तसेच पावसात येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने येतात. हे ठिकाण म्हणजे पर्यटकांसाठी एक सुंदर आणि नवीन अनुभव देऊन जातं.
चालू रिटर्न.